एक हॉस्टेल असतं, त्या हॉस्टेलमध्ये 701 नंबरची एक रूम असते. त्या रूममध्ये जो पण विद्यार्थी राहण्यासाठी जातो ना, तो विद्यार्थी काही दिवसाच्या नंतर मरतो आणि मरतोही फार विचित्र प्रकारे. आता त्या रूममध्ये जितके पण विद्यार्थी मेलेले आहेत त्या सगळ्याचा पॅटर्न एकच, फाशी घेऊन मरणं. आणि फाशी घेऊन मेल्याच्या नंतरही त्यांच्या चेहऱ्यावर हसू, एकदम आनंदी चेहरा, जसं की त्यांनी खूप मोठं काम केलं आहे. आता लोकांना तर समजू लागलं की या रूममध्ये काहीतरी अशी शक्ती आहे की जी शक्ती या मुलांना फोर्स करते की तुम्ही फाशी घ्या, ही चांगली गोष्ट आहे, आणि ते मुलं फाशी घेत आहेत. पण खरं काय ते कोणालाच माहीत नव्हतं. आता ती रूम जास्त करून कोणी यूज नाही करायचं. आता सगळ्यांना वाटायचं की बाबा ही रूम आमच्या नशिबाला नको येऊ देऊ. पण त्या हॉस्टेलमध्ये एक असा रूल होता, एक डब्बा असतो, त्या डब्यामध्ये जितक्या पण रिकाम्या रूम्स आहेत त्या रूमचे आकडे लिहायचे आणि त्या डब्यामध्ये टाकायचे, आणि जे पण नवं ॲडमिशन येईल त्याच्या पुढे हा डबा ठेवायचा, त्याने जी पण चिठ्ठी उचलली ती रूम त्याची. अशा प्रकारे त्या हॉस्टेलचा एक रूल होता की बाबा कोणी पण असं समजू नये की आम्ही जबरदस्ती जबरदस्ती तुम्हाला रूम दिली आहे म्हणून. आता ही पण रूम रिकामी 701 नंबरची, आणि याचाही नंबर लिहून त्या डब्यामध्ये टाकून दिला. आता लोकांना काय घेणं देणं आहे, त्यांना फक्त पैसा छापण्याची गरज. रूम कोणाला जाओ, कोणी आत्महत्या करो, कोणी मरो राहो, काही घेणं देणं नाही, हमको हमारा पैसा मिळना चाहिए. तसं तिथं एक नवं ॲडमिशन येतं. ते आल्याच्यानंतर आपले सगळे कागदपत्र त्या ऑफिसमध्ये देतं. ते ऑफिसवाली बाई त्याच्यापुढे ते डब्बा ठेवते, याच्यामधली चिठ्ठी निवड, तो निवडतो. चिठ्ठीमध्ये येतं 701 नंबर. हा त्या ऑफिसमधून चाबी घेतो, रूमकडे जातो, रूम उघडतो, रूममध्ये जातो, बघतो तर खुर्ची मिरची पडलेली वगैरे असते. हा बिचारा तो सगळी रूम साफ करतो, कारण की या रूममध्ये याला राहायचं असताना इतक्या घाणीमध्ये राहणं शक्य नव्हतं. सगळ्या वस्तू उचलतो, त्यांना साफ करतो, जागच्या जागी ठेवतो. सगळं काय कंप्लीट झाल्याच्या नंतर थोडीशी स्टडी करतो, बाहेर जाऊन जेवण वगैरे मधात येतो. आता इथं आल्याच्यानंतर तो थोडा बोर होतो, त्याला झोप येत नाही. आता साहजिक आहे, नवीन नवीन जागेवर माणसाला काय फारशी झोप येत नाही. त्यामुळं तो आपला मोबाईल काढतो आणि मोबाईलमध्ये स्क्रोलिंग करायला लागतो व्हिडिओज. आता तुम्हाला तर माहिती आहे, जेव्हा एखादा माणूस मोबाईलमध्ये स्क्रोलिंग करण्यासाठी डिकतो ना, त्यावेळेस त्याला टायमाचं भान राहत नाही. तसंच यालाही झालं. बघता बघता रातचा 1 वाजतो आणि रातच्या 1 वाजता याच्या रूमच्या बाल्कनीचा दरवाजा खुलतो. याच्या लक्षात येतं, हा रूम त्या बाल्कनीच्या दरवाजाकडे बघतो आणि त्याला नजरअंदाज केल्यासारखा सोडतो. उठतो, तो दरवाजा बंद करतो आणि आरामशीर झोपी जातो. आता ही रात्र होती अमावस्याची. आता काही दिवस जातात, तो एका मुलीसोबत मैत्री पण करतो, 2 मित्रासोबत मैत्री करतो, म्हणजे टोटल त्याचे 3 मित्र होतात, 2 दुसरे मित्र म्हणजे मुलं आणि एक मुलगी. काही दिवस जातात, दुसरी अमावस्या येते. दुसऱ्या अमावस्याच्या त्याची हे तिघंजणं एका क्लासेसमध्ये क्लासेस करून बाहेर येतात. बाहेर आल्याच्या नंतर यातला एक जण म्हणतो की यार मित्रा, खूप दिवस झाले काही खाल्लं नाही यार बाहेरचं, पार्टी करूयात का आज? तिघांचंही मन होतं आणि तिघंही म्हणतात की हो, काय प्रॉब्लेम नाही, पार्टी करूयात. त्यातला एक जण म्हणतो की मी ड्रिंक बोलवतो, एक जण म्हणतो की मी बिर्याणी वगैरे बोलवतो. आता ते बोलवता बोलवता यामधले याचे जे दोन मित्र असतात ते म्हणतात की नेमकी आपण पार्टी करायची कुठं, कुणाच्या रूममध्ये करायची? हा म्हणतो की यार माझ्या रूममध्ये करा. म्हणतात ठीक आहे, त्या रूमचा नंबर काय आहे तुझ्या, म्हणजे आपल्याला ऑर्डर तिथं द्यायची आहे ना, तिथं आली पाहिजे आपली ऑर्डर, रूम नंबर तर टाकावं लागेल ना. हा म्हणतो की हां बरोबर आहे, 701 आहे माझी रूम. सगळे याच्या चेहऱ्याकडे बघतात, काय तू 701 रूममध्ये राहतो? हा म्हणतो हां, मी 701 नंबरच्या रूममध्येच राहतो. का, काय झालं? तर दुसरा म्हणतो भाऊ त्या रूममध्ये आत्मा राहते, त्या रूममध्ये झोपून राहायला गेला ना तो मरतो, तो जिवंत राहत नाही. हा हसतो, त्यांची थोडी मस्करी उडवतो, काय येड्यासारखं बोलताय यार, या जमान्यामध्ये कुठं आलं तसं भूतन वगैरे, छे तसं काय नसतं. हा म्हणतो भाऊ तुझ्या अगोदर पण एक अमन नावाचा मुलगा तिथं राहत होता आणि तो इतका विचित्र होता की बघायचं कामच नव्हतं. सुरुवातीला तर तो चांगला राहिला सगळ्यांसोबत, इतका फ्रेंडली राहिला, तो प्रत्येकासोबत चांगला बोलायचा, चांगला खेळायचा, चांगला राहायचा. पण काही दिवसाच्या नंतर त्याच्या वागण्यामध्ये परिवर्तन यायला लागलं. तो एकला एकला बसायला लागला, एकला एकला बोलायला लागला, एकला एकला हसायला लागला, एकला एकला जेवायला लागला. म्हणजे असं की तो एकला तर आहे पण तो एकला नव्हता, त्याच्यासोबत दुसरंही कोणीतरी आहे. तो त्याला बोलतोय, त्याच्यासोबत खेळतोय, त्याच्यासोबत हसतोय. तो आमच्यासोबत पण पहिले खेळायचा, बोलायचा, पण त्याने आम्हाला बोलणं सोडून दिलं, खेळणं सोडून दिलं, आमच्यासोबत अभ्यास करणं सोडून दिला आणि तो एकला एकलाच राहायला लागला. आणि अचानक एका दिवशी त्यानं फाशी घेतली. लटकलेला होता बिचारा, त्याच्या तोंडावर पूर्ण स्माईल होती. त्याच्या तोंडावरून तर असं वाटत होतं की त्याने स्वतःवरून फाशी घेतली आणि त्याला आनंद झाला की मी फाशी घेतली म्हणून. तेव्हापासून त्या रूममध्ये कोणी राहत नाही आहे आणि तू त्या रूममध्ये राहतोय. खरंच सांगतोय, त्या रूममध्ये भूत आहेत, राहू नको. आता हा हसतो, हसल्याच्या नंतर त्याची मस्करी उडवतो. तो म्हणतो की असं काही नसतं रे, काय येडे आकार आहे तुम्ही, सुशिक्षित माणसं आहात तुम्ही, या काळामध्ये भूताचं काय घेऊन बसलाय आणि तुम्ही एवढे हुशार माणसं असूनही असं बोलताय, मला तर तुमची कमाल वाटते. ठीक आहे, माझा सगळा मूड खराब झाला आहे, तुम्हाला जर पार्टी करायची असेल तर माझ्या रूममध्ये करू, 701 नंबरच्या रूममध्ये. नसेल करायची तर तुम्ही तुमच्या रूममध्ये करा, मी पण माझ्या रूममध्ये स्वतः पार्टी करतो. असं बोलून तो तिथून निघून जातो. आणि आज अमावस्या असते, तो त्याच्या रूममध्ये जातो, थोडीशी स्टडी वगैरे करतो आणि यानं जे ऑर्डर केलेलं आहे ते त्याच्या रूमवर येतं. आल्याच्यानंतर तो खात खात आपल्या टॅबमध्ये एक कार्टून लावतो आणि तो कार्टून बघत बसतो.
तेवढ्यात याचं लक्ष याच्या लॅपटॉपवर जातं. लॅपटॉप याचं ॲटोमॅटिक ओपन होतं, म्हणजे चालू होतं. हा तिथं जातो, लॅपटॉपकडे बघतो. हा विचार करतो की मी तर लॅपटॉप चालू केलं नाही, मग लॅपटॉप चालू झालं कसं? आता हा त्या गोष्टीकडे फारसा लक्ष देत नाही. हा काय करतो, सरळ ते लॅपटॉप जे आहे ते असं खाली करतो आणि खाली करता करता याच्या हाताने साईडला ठेवलेली एक पाण्याची बॉटल असते ती टेबलवरून खाली पडते. आता जसं खाली गेला तसा तो खाली वागतो ती पाण्याची बॉटल ओपन उचलण्यासाठी. तो उचलतो आणि टेबलवर ठेवतो की त्याचं लक्ष पुन्हा लॅपटॉपकडे जातं. लॅपटॉप पुन्हा ओपन, उघडलेलं, फ्लिप ऑन. हा पुन्हा कन्फ्यूज होतो की मायला मी लॅपटॉप बंद केलं होतं आणि पुन्हा ओपन झालं कसं? हा पुन्हा त्याला शटडाऊन करतो. शटडाऊन झाल्याच्या नंतर स्क्रीन पूर्ण ब्लॅक होते आणि ब्लॅक झाल्याच्या नंतर त्या स्क्रीनमध्ये एक शॅडो दिसतो एका आत्म्याचा, व्हाईट. तो गरकन मागं फिरून बघतो तर कुणीच नसतं. याला मात्र आत्ता थोडंसं वाटलं की हां, या रूममध्ये थोडं काही ना काहीतरी आहे. हा पटकर जातो, टॅब वगैरे गुंडाळून ठेवतो आणि झोपी जातो. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर याचे काही दिवस असेच जातात, काही प्रॉब्लेम होत नाही. आणि दुसऱ्या अमावस्येपर्यंत ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासोबत झालेल्या पूर्ण विसरतो. मित्रांसोबत बोलणं, त्या मैत्रिणीसोबत बोलणं, प्रत्येक वेळेस जेवता वेळेस रोज ती मैत्रीण त्याला भेटायची आणि हे दोन मित्र क्लास झाले की त्यांच्यासोबत बोलायचं, राहायचं, फिरायचं, घुमायचं. या तिघंजणं याचीही त्या पूर्ण हॉस्टेलमध्ये फॅमिली होती. दुसरं कोणासोबतही हा बोलायचं नाही, या दोन मित्रासोबत आणि त्या एका मैत्रिणीसोबतच. आता पुन्हा तिसरी अमावस्या येते. तिसऱ्या अमावस्येला हा आपल्या रूममध्ये जातो. 9-1 वाजले असावेत तेवढे त्याच्या मित्राचा याला कॉल येतो. कॉल आल्याच्या नंतर हा याच्या मित्राला बोलतो, तो बी याला बोलतो आणि बोलता बोलता त्याचा मित्र म्हणतो की अरे तुला कोणती रूम भेटलेली आहे? कारण की त्याचा जो मित्र आहे तो मित्र याच हॉस्टेलमध्ये शिकायला होता, म्हणजे राहायला होता आणि या हॉस्टेलमध्ये याला जे काय होतंय ते त्याला चांगलं स्पष्ट माहीत होतं. एवढं म्हणताच हा म्हणतो की मी यार 701 रूममध्ये आहे. तो म्हणतो की काय 701 रूममध्ये? अरे यार त्या रूममध्ये तू कशाला राहायलास? त्या रूममध्ये भूतं असतात, आत्मा आहेत, त्या रूममध्ये खूप मुलांनी सुसाईड केलेलं आहे. तो म्हणतो की काय वेड्यासारखा बोलतोय मला तू पण, काय सगळे पागल झालेत काय? असं काही नसतं. तो काय बोलणारच की याची बॅटरी शटडाऊन होते. 10, 10:30 वाजले असावे त्या टायमाला. हा मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलला चार्जिंगला लावण्याचा प्रयत्न करतो. जसं तो चार्जर त्या मोबाईलमध्ये टाकतो तशी त्याची लाईन जाते, पूर्ण पूर्ण अंधार गुडूप होतो. माचीस घेतो, माचीस सोडतो, कॅन्डल लावतो, कॅन्डल उचलतो आणि बघतो की लाईन गेली कशी काय. तेवढ्यात बाल्कनीचा दरवाजा टारकन उघडतो.
हा कॅन्डल याच्या हातामध्येच असते. हा दचकतो, बाल्कनीचा दरवाजा उघडला कसा काय? हा दिवा घेऊन तो कॅन्डल घेऊन त्या बाल्कनीकडे जातो. बाहेर वाकून बघतो तो बाल्कनीमध्ये कुणीही नसतं. बाल्कनीचा दरवाजा पुन्हा लावून घेतो आणि अचानक बाहेरून कोणीतरी खाटकर लगे त्या बाल्कनीच्या दरवाजावर असा पंचा ठेवतो. याला ते दिसतं. हा घाबरतो. घाबरल्याच्या नंतर याचा ऊर भरून येतो. श्वास घ्यायला याला अवघड होतं. मागं पुढं बघतो तर याच्या आठीमागून पाठीमागून कोणीतरी फिरल्यासारखं वाटलं याला. आणि अचानक याचा कोणीतरी गळा दाबायला लागतो, एकदम भीतीला खेटून. हा कसा बसा सुटतो आणि रूमच्या बाहेर पळण्यासाठी निघतो. तसा हा खाली पडतो. खाली पडल्याच्या नंतर असं कुणीतरी याला खेचत खेचत रूममध्ये घेऊन जातं आणि रूमचा दरवाजा बंद होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या रूमच्या समोर मुलांची गर्दी होते आणि सगळेजण बघतात तर हा मधात फाशी घेऊन मरतो, लटकलेला वर, तोंडावर स्माईल, आणि याने याचा जीव सोडलेला. आता त्या मुलांमध्ये चर्चा होऊ लागली की यार हा कसा मेला बघा ना, तोंडावर स्माईल आहे, फाशी घेऊन मेली आहे, कसं कोण मरतं का? जे कोणते पण नवी नवे मुलं तिथं आलेले असतात त्या मुलांचं बोलणं. आता त्याच्यामध्येच पुन्हा दुसरे काही मुलं म्हणतात की हा यार तुझं पण बरोबर आहे, मरता मरता कोण असते. तसंही तो खूपच विचित्र होता. इतके दिवस इथं राहिला ना, सुरुवातीपासून तो एकल्याला बोलायला लागला. जेवता वेळेस काय एकल्याला बोलतोय, ऑफिसमध्ये आपल्या त्या क्लासरूममध्ये काय एकल्याला बोलतोय, त्या ऑफिस आल्या त्या असाइनमेंट काय एकल्या एकल्यातच बोलतोय, सगळं काय एकल्या एकल्यालाच बोलायला लागला. आला तेव्हापासून असा दुसरं कुणाला तो बोललाच नाही. तो एकल्यातच बोलायचा, एकल्यातच राहायचा, एकल्यातच खायचा आणि एकल्यातच खुश राहायचा. आणि तो आज मरून गेला. तर ती जे याला सुरुवातीला मुलगी बोलू लागली ना जेवता वेळेस, ती पण फक्त यालाच बोलू लागली. जे याचे दोन मित्र होते ते दोन मित्र फक्त यालाच दिसायचे आणि यालाच बोलायचे. आणि अखेरीच्याला तो पण फाशी घेऊन मेला. आता याला जेव्हा फाशी झाली त्यावेळेस याला असं वाटलं की कोणीतरी जबरदस्ती दिली आहे, पण नंतर हा स्माइली करतोय आणि स्माइली करून मेलेला आहे. विचित्र प्रकार आहे. 701 नंबरची रूम कधी तुम्हाला जर हॉस्टेलमध्ये आढळली तर त्या रूममध्ये राहू नका बरं का. मंडळी, स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगलीशी कमेंट करा. आणि ही एक शॉर्ट फिल्म आहे जी की आशुतोष विश्वकर्मा या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध भेटल. रूम नंबर 701 म्हणून टायटल आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता जर शॉर्ट फिल्म बघायची असेल तर. आणि जर बघायची नसेल तर स्टोरी तर मी तुम्हाला सांगितलीच आहे. एन्जॉय.